नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सातपाटी ग्रामहितवर्धक संघ मुंबई यांचा सुवर्णमहोत्सवी वर्धापन दिन दिमाखात साजरा. कार्यक्रमावेळी केले विविध उपक्रमांचे आयोजन. सातपाटी ग्रामहितवर्धक संघ मुंबई यांचा सुवर्णमहोत्सवी वर्धापन दिनानिमित्त विविध उपक्रम व सत्कार सोहळा मोठ्या जल्लोषात झाला साजरा. सातपाटी गावचे पुत्र ज्यांना ओळमातीची समाजाचे ऋणाचे पारण फेडण्यासाठी त्यांनी या संघाची स्थापना हिंदू नव वर्षाच्या गुढीपाडवा दिवशी मार्च इसवी सन चोवीस एक हजार नऊशे चौऱ्याहत्तरावा स्थापना झाली. तेव्हापासून संघांनी सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा, ज्यांनी हजारो दिवस त्या चंद्राचे दर्शन घेतलेले प्रौढ व्यक्तीचा सत्कार, विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, त्यांचा गुणगौरव, त्यांचा सत्कार, वह्या वाटप, आरोग्य शिबिर अशी सर्व समाजहिताची कामे केली. अशा ह्या समाजहितवर्धक संघाच्या शैक्षणिक काम सुवर्ण महोत्सवी वर्धापन दिनी प्रमुख अतिथी म्हणून प्राचार्य डॉक्टर किरण सावे, साहित्यिक शिक्षक नीलकंठ नामजोशी, साहित्यिक लेखक पंढरीनाथ तमोरे, सातपाटी गावच्या प्रथम नागरिक सरपंच सौसीमा मिलिंद भोईर, सातपाटी ग्रामहितवर्धक संघ मुंबई अध्यक्ष विनोद नाईक, कार्यकारी सचिव रामदास तांडेल, संघाचे सभासद व मंडळी उपस्थित होते. त्यावेळी सातपाटी गावातील सर्व सामाजिक संस्था तसेच मंडळे याचे सन्मान व सत्कार करण्यात आला. त्यावेळी पन्नास वर्षे पूर्ण झाल्याचे स्मरणिका पुस्तिकेचे प्रकाशन करण्यात आले. त्यावेळी पंढरीनाथ वैती यांनी आपले मनोगत व्यक्त केले. वार्ताहर शुभम पाटील, पालघर तालुका ब्युरो रिपोर्ट.
ग्रामहितवर्धक संघ मुंबई यांची स्थापना सव्वीस मार्च एकोणीसशे चौऱ्याहत्तरला झाली. आज आमच्या संस्थेला पन्नास वर्ष पूर्ण होत आहे. ह्या पन्नास वर्षाच्या कारकिर्दीमध्ये बहुतेक म्हणजे आम्ही जे आमच्या संस्थेने शैक्षणिक क्षेत्र हे आपले कार्यक्षेत्र ठरवले आणि अनेक शैक्षणिक उपक्रम पार पाडले. त्याच्यामध्ये विनामूल्य सत्रे, विनामूल्य शिबिरे आणि विनामूल्य आणि शिष्यवृत्ती शिष्य शिष्यवृत्ती शिबिरे विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आणि शिक्षकांसाठी सुद्धा आम्ही केली. तसेच आमचं एक वधूवर सूचक मंडळ आहे, त्यातर्फे आम्ही आमचं रजिस्ट्रेशन झालं होतं आणि त्यातर्फे आम्ही मनपसंत वधूवर सूचक मंडळाची स्थापना केली होती. त्याच्यानंतर आम्ही अनेक आरोग्य शिबिरे घेतली आणि आरोग्य शिबिरानंतर आम्ही वोकेशनल गायडन्स क्लासेस पण घेतले.
सहभागी होतात ते आमच्या आशास्थान आहे. मी संघाच्या वतीने त्यांचे मनापासून आभार मानतो व आयुष्याच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
तर अशा प्रकारे आम्ही बरीचशी कामं केलेली आहेत आणि ही का कामं आम्ही स्वतः कॉन्ट्रीब्युशन काढून केलेली आहेत.
एक व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक व्यक्तिमत्व म्हणून जगा, कारण व्यक्ती ही कधीही तरी संपेल, पण व्यक्तिमत्व हे सदैव जिवंत राहते.
आम्ही कुणाकडूनही पैसे घेतलेले नाहीत आणि त्यासाठी आमच्याकडे खूप मोठे कार्यकर्ते होते, धडाडीचे कार्यकर्ते होते आणि आमचे संस्थापक चार, ज्यांचे नावं घेऊ मी इच्छितो, ते आमचे गोसू चौधरी यांची संकल्पना आम्ही अंमलात आणली आणि त्यासाठी तुकाराम गणेश तरे आणि कृष्णा नाना पाटील आणि आमचे ॲडव्होकेट गणपत देवजी म्हात्रे ह्यांनी त्यांना साथ दिली आणि संघाचं कार्य नंतर त्यांनी नवीन नवीन असे कार्यकर्ते शोधले आणि त्यामुळे हे कार्य आमच्या पन्नास वर्षापर्यंत सुरू राहिलं.
असेच उत्तम व्यक्तिमत्व धनी आपल्या कार्यक्रमाला अतिथी म्हणून लाभले. आपल्या विनंतीला मान देऊन आपल्या अमूल्य वेळात वेळ काढून आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले व आपल्या भाषणातून आपले विचार व्यक्त करताना आम्हाला उत्कृष्ट मार्गदर्शन दिले. अशा अतिथी आदरणीय श्री पंडित पंढरीनाथजी तांबरे यांचे आम्ही ऋणी आहोत. मी त्यांचे मनापासून आभार मानतो. पुढील यशस्वी वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा. आजच्या कार्यक्रमासाठी गावातील नामांकित संस्थाचे अध्यक्ष, त्यांचे सहकारी व त्यांचे कर्मचारी
आमचीसुद्धा तीच तेच प्रयत्नात आम्ही आहोत. आम्ही नॅशनल गायडन्स क्लासेस घेतले.
आजच्या कार्यक्रमासाठी सर्व सोयींनी युक्त असे सभागृह करून सभागृह करून दिल्याबद्दल आयोजक श्री नरेश तांडे व दी सातपाटी फिशरमॅन सर्व सहकारी संस्था लिमिटेडचे चेअरमॅन चंद्रकांत तरे यांचे आभार मानतो.
त्याच्यानंतर शिक्षकांसाठी अनेक मान्यवर शाळांना आम्ही संपर्क करून तेथील अनुभवी आणि विषयतज्ज्ञ शिक्षक आम्ही गावी आणून मुलांना शिकवलं. त्याच्यात काही पेपर सेटर्स होते, काही मॉडरेटर्स होते, त्यांनी उत्कृष्ट गायडन्स दिला.
त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला.
आता आमच्या संघाला पन्नास वर्ष झाले आहेत.
त्या सर्व विद्यार्थ्यांचे खूप खूप कौतुक व भवितव्यासाठी शुभकामना करतो.
बरीचशी मुलं शिकून आता कोणी डॉक्टर, इंजिनियर झालेले आहेत.
आजच्या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी आर्थिक मदत केली व सर्व सभासदांचे, प्रायोजकांचे, दात्यांचे,
ज्यावेळेला समोरून आम्हाला कळतं की हा मुलगा डॉक्टर झाला आणि इंजिनियर झाला, आम्हाला खूप आमच्या कार्याची एक पावतीच मिळते.
सुज्ञांचे, हित चिंतकांचे मी खूप खूप आभार मानतो.
आणि दुसरं म्हणजे जेव्हा समोरचा विद्यार्थी सांगतो की तुमच्या संघाकडून मला चार वेळा बक्षीस मिळालं आहे, तेव्हा पण आम्हाला खूप बरं वाटतं की आमच्या संघाकडून काहीतरी चांगलं कार्य घडतं आहे.
आजच्या कार्यक्रमासाठी उत्तम साऊंड सिस्टम उपलब्ध करून दिल्याबद्दल मी आदरणीय श्री भारत बेग यांचेही शब्दशः आभार मानतो. त्यांच्यामुळे आजचा कार्यक्रम विनासायास पार पडला.
आणि ज्यावेळेला शाळेचा रिझल्ट एकदम कमी लागला होता, म्हणजे तेरा टक्क्यावर आमची शाळा आली होती, ते आम्ही प्रयत्न केल्यानंतर जवळ पंच्याण्णव टक्क्यापर्यंत गेलं.
माननीय सरपंच मॅडम यांनी उपस्थित राहून उत्तम मार्गदर्शन केले, त्याबद्दल आम्हाला विद्यार्थ्यांनी मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
आणि शिष्यवृत्ती क्लासेस भरवल्यानंतर तालुक्यात जवळजवळ एकवीस मुलांना शिष्यवृत्ती मिळाली, त्याच्यातले सतरा मुलं तर आमच्या गावचीच होती.
संयोजक कलाकार त्यांचे प्रशिक्षक श्री जयंत नाईक व श्री दिवेश म्हात्रे यांचे खूप खूप आभार मानतो.
तेव्हासुद्धा आम्हा आम्हा कार्यकर्त्यांना वाटलं की आपण जे कार्य करतो ते चांगलं कार्य आहे आणि ते तेवढ्यावरच आम्ही थांबलो नाही, तर चौदा ऑगस्टला आम्ही सहस्रचंद्र दर्शन सोहळा साजरा करतो.
तसेच आपले सहकारी जयंत पाटील यांचेही मी आभार मानतो. आजच्या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असलेले
तो वयोवृद्ध माणसांसाठी असतो आणि ज्यांनी एक हजार वेळा चंद्राचं दर्शन घेतलेलं आहे, पूर्ण चंद्राचं, त्यांना त्यांचा आम्ही घरी जाऊन सत्कार करतो.
मेयर राजन मेयर तसेच काही आपले गावातील यथाकथित व्यक्ती यांचेही आभार मानतो. आज ज्या कलाकारांनी सांगली दिले त्यांचे उत्तमोत्तम सादर करून उपस्थितांचे मनोरंजन केले त्यांचेही आभार मानतो.
त्यांना आम्ही मिठाई भरवतो, त्यांना आम्ही शाल पांघरतो, आम्ही पुष्पगुच्छ देतो. आणि हे हा सोहळा एवढा वृद्ध असतो की घरातल्या माणसांना असं वाटतं की आम्ही आमच्या घरातल्या माणसांना काहीच बोललो नाही किंवा त्यांचा आम्ही वाढदिवससुद्धा साजरा करत नाही, पण ही संघाची माणसं येतात आणि आमच्या वयोवृद्ध माणसांचा एवढा सन्मान करतात, तर ते आमचे खूप आभार मानतात.
उत्तमोत्तम विचारांनी प्रेरित घडवून आणणाऱ्या आयोजकांच्या इच्छा शक्तीचा आभार. वेळ, पैसा, परिश्रम खर्च करून कार्यक्रमाच्या आशा यशासाठी झटलेल्या प्रत्येकाचे आभार. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी प्रत्यक्ष व अप्रत्यक्षपणे ज्यांनी सहकार्य केले त्या सर्वांचे मी आभार मानतो.
आणि आम्हीसुद्धा मग त्यांच्या सुनांचं, त्यांच्या मुलांचं कौतुक करतो, कारण आम्ही सांगतो त्यांना की तुम्ही या वयोवृद्ध वयोवृद्ध माणसांना ज्यावेळेला अशी चांगली वागणूक दिली, त्यांच्या तब्येतीकडे लक्ष दिलं आणि तेव्हा ही माणसं एवढी वर्ष जगली, तर आम्हाला खूप बरं वाटतं. आणि हे जे कार्य आहे ते आम्ही आमच्या समाजापुरतंच नाही करत.
हॅलो, ह्याच्या अगोदर जे नृत्य बघितलं, सोलो नृत्य वंदना होती, त्याला निनावी तीन हजार रुपये बक्षीस आलेले आहे.
इथे जात पात धर्म याचा काही संबंधच नसतो. आम्ही मुसलमानांच्या मोहल्ल्यात जाऊनसुद्धा तिथे पण हाच कार्यक्रम राबवतो.
अ, मीत जैन पाटील, मीत जैन पाटील यांनी व्यासपीठावर आहे.
तर आमच्या या नृत्यकार कार्यक्रमाची बरीचशी चर्चा होते आणि काही बरेचसे लोक चांगलं बोलत आहेत आमच्या आणि आम्हालासुद्धा एक समाधान मिळतं की आपण काही ना काही संघासाठी करतोय.
निनावी आहे, त्यांनी नाव पुकार येणार. मीत जैन पाटील समोर या. अध्यक्ष कारण त्यांना थोडंसं कारण आमचे अध्यक्ष आहे यांची प्रीती.
आज पन्नास वर्ष झाली आपल्या संघाला. पन्नास वर्षानंतर हे एक सुवर्ण महोत्सव आहे. सुवर्ण महोत्सवानंतर पुढे पुढे काय नवीन नवीन उपक्रम आपण राबवणार आहात?
पुढे असा म्हणजे काय, शैक्षणिक शिबिराचं जे महत्त्व जे आम्ही जाणून घेतलेलं आहे तोच मोठा आमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे.
आता शेवटचा नृत्य, त्यानंतर राष्ट्रगीत आणि समारोप.
कारण शिक्षणापेक्षा काहीही नाही आहे.
सुरुवात निलेश.
ज्याला जे शिकला तो पुढे गेला, नाही तर शिकला नाही तो खाली पडला, अशातली गोष्ट आहे. म्हणून आम्ही हा शिक्षणाचा मार्ग आमच्या संस्थापक आणि आम्ही हा निवडला आणि त्या पद्धतीने आम्ही याच्यापुढे गेलो आहोत. आज जरी समजा मुलं बाहेरच्या शाळेमध्ये जातात, याचा फायदा घेत नाही, तरी पण ते आमच्या शैक्षणिक शिबिराचा फायदा ते जरूर घेतात आणि असंच ते घेत राहतील अशी माझी आजी अपेक्षा आहे.